दरम्यान बदलापूर चकमकीनंतर देवाचा न्याय हॅशटॅग जोरात सुरू आहे. जनमानसाची स्वाभाविक प्रतिक्रिया यामध्ये उमटल्याचं दिसतंय. समाज माध्यमामध्ये देवाचा न्याय नावाचा हा हॅशटॅग चांगलाच प्रसिद्धीला आलाय. जनमानसाची प्रतिक्रिया या हॅशटॅगमधून उमटताना दिसते. देवाचा न्याय हा हॅशटॅग ट्रेंडिंगमध्ये आहे. बदलापूर चकमकीनंतर देवाचा न्याय नावाचा हा हॅशटॅग ट्रेंडिंगमध्ये आलाय. राज्याचे गृहमंत्री Devendra Fadnavis यांना सपोर्ट करणारा त्यांच्या बाबतीतला देवाचा न्याय नावाचा हा हॅशटॅग आता ट्रेंडिंगमध्ये आहे.
मुद्दा पोलिसांच्या भूमिकेचा समर्थनाचा आहे आणि तो आम्ही करतो आहोत. हो, हा देवाचा न्याय, नियतीचा न्याय. काय करायचं? लोकशाही म्हणजे पोलिसांनी गोळ्या खायच्या? काय अपेक्षा आहे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्रीपदी राहिलेत. काय बोलताय तुम्ही? बुद्धिभेद, शब्दभेद, केवळ सत्तेसाठी, मतांसाठी.